तमिळनाडूच्या आदिवासी समुदायातील महिला व्ही. श्रीपथी या महिलेची दिवाणी न्यायाधीशपदी निवड झाली आहे. ती राज्यातील पहिली महिला आदिवासी आहे जिची दिवाणी न्यायाधीशपदी निवड झाली आहे. तिरुवन्नमलाई जिल्ह्यातील जवाधू डोंगराजवळील पुलियूर गावातील रहिवासी असलेल्या श्रीपथीने नोव्हेंबर 2023 मध्ये परीक्षेला बसण्यासाठी 250 किलोमीटरचा प्रवास करून चेन्नई गाठली होती. यामुळे तिची ही कहाणी अनेक महिलांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. श्रीपथीच्या परीक्षेच्या दिवशीच तिची प्रसूतीची तारीखही होती. मात्र परीक्षेच्या 2 दिवस आधी तिने मुलाला जन्म दिला. तिने प्रसूतीनंतर आपला जीव धोक्यात घालून परीक्षेला बसण्यासाठी चेन्नईला जाण्याचा निर्णय घेतला. ती परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण झाली आणि तिच्या समाजातील पहिली आदिवासी महिला दिवाणी न्यायाधीश बनली. तिच्या या यशाबद्दल तिच्या गावानेही स्वागत समारंभ आयोजित केला होता. या यशानंतर श्रीपथी यांचे त्यांच्या गावात ढोल, ताशे, हार आणि भव्य मिरवणूक काढून जंगी स्वागत करण्यात आले. तिच्या या कामगिरीचे मुख्यमंत्री एम. के. स्टॅलिन यांच्यासह अनेकांनी कौतुक केले. श्रीपथी कल्लिअप्पन आणि मल्लिका यांची मोठी मुलगी आहे. BA आणि कायद्याची पदवी घेण्यापूर्वी श्रीपथीने येलागिरी हिल्समध्ये शिक्षण घेतले. त्यानंतर तिने लहान वयातच लग्न केले. तिने पती आणि आईच्या पाठिंबाने LLB पूर्ण केले आणि तमिळनाडू लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी अर्ज केला. तिरुवन्नमलाई जिल्ह्यातील जवाधू डोंगराच्या शेजारी असलेल्या पुलियूर गावातील श्रीपथीने वयाच्या 23व्या वर्षी दिवाणी न्यायाधीश परीक्षा उत्तीर्ण केली. एका वंचित डोंगरी आदिवासी मुलीने इतक्या कमी वयात हे यश मिळवले हे पाहून मला आनंद झाला, असे एम. के. स्टॅलिन, मुख्यमंत्री तामिळनाडू म्हणाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.